सहाव्या दिवशी घोडेगावचे सामाजिक कार्यकर्ते प्रभू गवळी यांच्या उपोषणाला यश. उपोषण सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका गावातील सामाजिक कार्यकर्ते ताहेर अली सय्यद व घोडेगावचे युवक नेतृत्व व भावी सरपंच माऊली भोंडवे, शिवाजी मुळे यांनी माननीय तहसीलदार साहेब श्री मच्छिंद्र पाडळे, माननीय गट शिक्षणाधिकारी शेवाळे साहेब, पोलीस कर्मचारी नासिर खान व इतर कर्मचाऱ्यासोबत लिंबू सरबत घेऊन उपोषण सोडले. सहा दिवसांनी गवळी यांच्या प्रश्नांना वाचा फुटून न्याय मिळाला. गट शिक्षण अधिकारी यांच्याविरुद्ध शिवसाहेब जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे प्रभू गवळी यांनी सांगितले. जिल्हा परिषद शाळेत एक शिक्षकाची तत्काळ नियुक्ती केली असून माध्यमिक विद्यालयामार्फत लवकरच शिक्षक देण्यात येतील. तसेच वडेकर वस्ती निधी जिल्हा परिषद कार्यालयात प्रस्तावित असून तो सुद्धा लवकर मंजूर करून देण्यात येईल. इतर मागण्याचे सविस्तर गट शिक्षण अधिकारी यांच्याकडून लेखी आश्वासन मिळाले आहे. माननीय तहसीलदार साहेब यांनी महत्त्वाची भूमिका घेतल्यामुळे उपोषणाला यश मिळाले असे गवळी म्हणाले. वेळ पडल्यास जिल्हा परिषद अहमदनगर येथे उपोषण करणार असे यावेळी सांगण्यात आले.
एक तारखेपासून जे उपोषण चालू होतं ते आज सोडत आहे. अ, जामखेड तालुक्याचे प्रभारी तहसीलदार पांडोळे साहेब यांनी सकाळी प्रत्यक्ष येऊन भेट दिली. त्यांनी बी डी ओ साहेबांना फोन केला आणि अ, त्यांना सांगितलं की त्यांचं काय आहे ते तात्काळ थांबवा, नाहीतर मी जिल्हाधिकारी साहेब यांना अहवाल पाठवीन. तर त्याच्यानंतर आत्ताच ए बी डी ओ साहेब अ, पांडोळे साहेब हे व त्यांचे सहकारी इथं आले. शेवाळे शेवाळे साहेब हे इथं आले आणि त्यांनी अ, आत्ताच लेखी दिलेलं आहे. तर त्या लेखीमधून अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक आता दिलेलाच आहे, ऑलरेडी ऑर्डर आहे असं पत्र आहे आणि मुख्याध्यापक हा बदलीनं येईल आणि जिजामाता विद्यालयामध्ये अ, जे अ, पोर्टलद्वारे बदली होऊन आपल्या जिजामाता विद्यालयाला शिक्षक येणार आहेत. तसेच मला फक्त एक दुःख वाटतं की बी डी ओ साहेबांनी एकवीस तारखेला जे वेगळ्या पद्धतीने मला बा वागणूक दिली की हाताच्या बाया मागं सारून तुझं उपोषण कसं काय करतो बघतो, हे जरा मला दुःख वाटतंय की मी जे संघर्ष करत आहे हे फक्त गावाच्या हितासाठी करत आहे, व्यक्तिगत हितासाठी करत नाही. पण समाजसेवा करत असताना सुद्धा काही अधिकारी कोणाच्या तरी राजकीय पुढाऱ्याचा वरद हस्त आहे असून ते जरा वेगळ्या अँगलने सर्वसामान्याला वागणूक देतात, हे त्यांच्याकडून घडू नये. आणि तसं घडत असन तर पुढच्या काळात जर माझ्या गावावर त्यांच्याकडून बी डी ओ साहेबांकडून अन्याय झाला तर मी शिवसाहेबांकडे दाद मागन आणि शिवसाहेबांच्या ऑफिसला उपोषणाला बसून तिथं वेळ प्रसंगी गावासाठी आत्मदहन करीन. एवढं बोलून मी थांबतो.
शिक्षकाची तात्पुरती माननीय गट विका विकास अधिकारी यांनी तात्पुरती नेमणूक केलेली आहे, त्यामुळे त्यांचा तो एक प्रश्न सुटलेला आहे. दुसरा प्रश्न हा माध्यमिक स्तरावरचा आहे, संस्थेचा आहे तो शिक्षक नेमणूक, त्याच्यामुळे पंचायत समितीला त्याच्यावर काही कारवाई करता येत नाही. आणि दलित वस्तीमधल्या जे काही त्यांची मागणी होती कामाची, ती मागणी आपण वरिष्ठ कार्यालयात ग्रामपंचायतमार्फत ती कामाची मागणी केलेली आहे. त्याच्यामुळे तो दलित वस्तीच्या कामाचा तो प्रश्न सुटण्यास मदत होईल.